नमस्कार, Parivartan Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, शेतकऱ्यांसाठी जे काही शेती पिकं घेतली जातात, फळपिकं केली जातात, त्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या कंपनी आहेत त्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी तत्पर असतात. जे काही बदलत हवामान असेल, कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीनं उत्पादन घेणं असेल, यासाठी वेगवेगळ्या कंपनी अ, शेतकऱ्यांसाठी काम करत असतात. मात्र त्या सगळ्यांमध्ये जी काही महत्त्वाची कंपनी आहे ही कलश सीड्स कंपनी, त्या माध्यमातून आज जालन्यामध्ये भव्य असा शे कृषी महोत्सव या ठिकाणी साजरा होतोय. नेमका या कृषी महोत्सवासाठी राज्यभरातून वेगवेगळे शेतकरी या ठिकाणी आलेत. नेमका तो कृषी महोत्सव काय आहे, शेतकऱ्यांना नवीन प्रजाती जे काही बी बियाणे असतील, फळं असतील, त्या संदर्भात नवीन कंपनीने काय वाण शोधलेत, ते बदलत्या हवामानानुसार बदलत्या वातावरणानुसार ते पीक कशा पद्धतीने होऊ शकतं, याचे संपूर्ण जे काय की शेतकऱ्यांचं आर्थिक जे उत्पन्न आहे, शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, त्यासाठी कलश सीड्स कंपनी सातत्यानं वेगवेगळे प्रयोग करते आणि त्या माध्यमातून कंपनी वेगवेगळी प्र- बियाणं बाजारामध्ये आणण्यासाठी या ठिकाणी खूप मोठा अम, कृषी महोत्सव आज जालना या ठिकाणी सुरू केला आहे. नेमका हा महोत्सव काय आहे, या नेमकं एक्झिबिशनचं सु नेमकं नियोजन काय असणार आहे, त्याची माहिती देण्यासाठी या कंपनीचे अग्रवाल सर माझ्यासमोर आहेत. सर, आपलं अ, स्वागत आहे. नेमका आजचा जो कलश सीडचा जो महोत्सव सुरू होतोय तो कशा पद्धतीने असणार आहे आणि काय काय शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहे या ठिकाणी?
इथे आमच्याकडे सध्या अ, जवळपास चाळीस वेगवेगळे भाजीपालाचे चारशे ते पाचशे वेगवेगळी वाण एकाच ठिकाणी तयार अ, परिस्थिती शेतकरीला दिसणार आणि शेतकरी इथे येऊन स्वतः बघू शकता की कोणती व्हेरायटीमध्ये काय चांगले गुण आहे किंवा त्याला काय पाहिजे ते सगळे इथे दिसतात. जसे इथे तुम्हाला कलिंगड दिसणार किंवा झेंडू दिसणार, मिरचीची अ, वेगवेगळी व्हेरायटीज दिसणार तुम्हाला.
वेगवेगळी व्हरायटी येते त्या ठिकाणी.
आणि बघितल्यानंतर शेतकरीला समजतं की नेमकं ते झाड कसं ग्रो होणार शेतकरीच्या फील्डमध्ये.
अ, आता आपण अ, पाहायला गेलं तर अ, सर, जे वेगवेगळे शेतकरी पीक घेतो, मात्र बदलत्या हवामानाचा खूप फटका शेतकऱ्यांना या ठिकाणी सातत्यानं बसतोय. म्हणजे हवामान बदलत जाते, म्हणजे उन्हाळा असेल तर कधी अवकाळी पाऊस त्या ठिकाणी येऊ शकतोय, पावसाळा असेल तर त्या ठिकाणी अ, हीटमध्येच येते, किंवा आता हिवाळा असेल तर त्या पद्धतीनं मधूनच कुठं तर थंडी जास्त पडते, म्हणजे पिकांना वेगवेगळे रोग त्या अ, पडू शकतात, प्रादुर्भाव शकतात. या दृष्टीनं कलश सीड्सनं काय वेगळे प्रयत्न शेतकऱ्यांसाठी केले?
चांगला प्रश्न विचारला तुम्ही. आता जसं कसं कलशचे आप पूर्ण इंडियामध्ये चाळीस वेगवेगळे ठिकाणावर रिसर्च करत आहे, जे म्हणतं इंग्लिशमध्ये जॉ डिफरंट जॉग्राफिकल कंडिशन्स, त्याच्यात आपलं काम चालू आहे. म्हणजे जिथे सगळ्यात जास्त व्हायरस आहे तिथे पण आपलं ट्रायल आहे, जिथे हवामान खूप गरम आहे तिथे पण अ, जयपूरमध्ये आपलं आर एन डी सेंटर आहे, सीकर राजस्थानमध्ये आहे, पानिपत नॉर्थमध्ये आहे तिथे पण आहे, जिथे थंडी जास्त आहे तिथे पण करतो. हिमाचलमध्ये कमीत कमी सहा आठ वेगवेगळे लोकेशनवर पण आपण आर एन डी करतो. म्हणजे मनालीच्या रिसर्च रिसर्च करतो.
म्हणजे रिसर्च सातत्यानं अ, ते करते आणि एकंदरीत शेतकऱ्याचं उत्पन्न.
हां हां मग तिथे जे व्हेरायटी सिलेक्ट होतं, जे अ, वेगवेगळ्या हवामानाला जे रेसिस्ट करू शकता तशी व्हेरायटीज आपण रिलीज करतो. तुम्ही ॲक्च्युअल खरंच बोलले की समजा तुमची खूप हाय यिल्डिंग व्हेरायटी आहे पण बिमारी आली, काय करणार शेतकरी? पाऊस जास्त पडला, किती हाय यिल्डिंग व्हेरायटी आहे त्याला शेतकऱ्याला काही फायदा होणार नाही. तर आमचा हाच प्रय प्रयत्न चालू आहे की जितके हवामानाचा बदलाव आहे त्याला जे सहन करायची प्रतिकारक शक्ती आहे त्याला म्हणतात ड्युरेबल व्हेरायटीज, तशी काढायची आमची नेहमी प्रयत्न चालू आहे. आणि म्हणजे काही प्रमाणात सक्षम आहे, हां, सक्सेस पण आहे.
त्या कलशच्या माध्यमातून अ, झाले का सक्सेस झालेलं कोण कोणतं?
म्हणजे हे आम आपली जे व्हरायटीज आहेत त्याच्यामुळे सगळीकडे फार्मर्समध्ये प्रसि प्र प्रतिसाद आपल्या व्हरायटीजला एकदम बेस्ट आहे. कारण हवामान बदलत आहे. जसं मागच्या वर्षी या टाईमला खूप पाऊस होता, यावर्षी एकदम चांगलं क्लायमेट आहे.
बरोबर आहे. हं.
तर मागच्या वर्षी पण आमचं क्रॉप शो होता एकदम सक्सेसफुल, इतकं चांगलं तुम्हाला क्रॉप दिसलं होतं. थोडंसं पाऊस जास्त कमीमध्ये.
आता तुम्ही अ, सांगितलं की मिरचीमध्ये वेगवेगळे असेल, ढोबळी मिरचीमध्ये असेल, नेमकं अ, किती उत्पादन जास्तीत जास्त आपल्या कलेच्या माध्यमातून होऊ शकतं?
हां, येस.
एकरी हायेस्ट टार्गेट कसं आहे त्याचं?
म्हणजे हे काही सांगू शकत नाही. जे आम्हा शे आमच्या आमचे आम्ही जे सांगतो शेतकरी त्याच्यापेक्षा कधी कधी खूप जास्त यील्ड काढतो.
म्हणजे कंपनीच्या शेड्यूलनं सांगितल्या पद्धतीनं. ओके.
आता आमच्याकडे परवा दिवशी एक शेतकरी आला, त्याने तीन एकर आमची प्रोफेसर म्हणून कॅप्सिकम आहे बेलगाम पोपटी सेगमेंटची, त्याच्यात तो म्हणतो पन्नास लाख रुपये कमवलं त्यांनी.
अरे बापरे!
तर आमच्याकडे इथे येऊन शेतकरी असं असं सांगतं, म्हणजे आम्ही कांद्यामध्ये सांगतो की वीस टन एकरी यील्ड येऊ शकतं, शेतकरी आम्हाला येऊन सांगतं की आम्ही पंचवीस टन यील्ड काढलं.
मी कंपनीनं टार्गेट दिल्यापेक्षा शेतकरी चांगल्या पद्धतीनं तो करू शकतो.
तर हां हां करू शकतो.
एकंदरीतच शेतकऱ्यांच्या आर्थिक अ, स- अ, स्थिती सुधारण्यासाठी कलश सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करते.
हां,
महोत्सवाचं हे कितवं वर्ष आहे साधारण?
हा आम्हाला तीस वर्षापेक्षा जास्त झाले हे एक्झिबिशन करता करत असताना, आणि दरवर्षी काहीतरी नवीन करायचा आमचा प्रयत्न असतो इथे.
हं. यावर्षी कलश सीड्स नवीन अ, काय बाजारामध्ये आणले काय?
यावर्षी खूप नवीन जेनेटिक्स आहे. दोडका कारलामध्ये नवीन व्हेरायटीज खूप आणलेली आहे. त्याच्यानंतर खरबुजा मस्कमेलन वगैरे आहे, त्याच्या चांगली व्हेरायटीज आहे. ढोबळी मिरचीमध्ये चांगली व्हेरायटीज भरपूर आहे.
म्हणजे एकंदरीतच शेतकऱ्यांना ते निश्चितपणानं आर्थिक फायद्याचं होऊ शकतं.
हां, बिलकुल.
आणखी कंपनीचे अ, पदाधिकारी निकम सर आहेत. सर, आपलं अ, स्वागत आहे. काय सांगाल, आज कलश सीडचा कृषी महोत्सव या ठिकाणी संपन्न होतोय, शेतकऱ्यांसाठी नवीन व्हरायटी काय आणली आहे काय?
अ, नक्कीच एम डी सरांनी सांगितल्याप्रमाणे की बदलत्या हवामानानुसार आणि स्थानिक हवामानाला मानवेल अशा व वैविध्यपूर्ण वा वाणांचं, भाजीपाला पीक वाणांचं इथं र संशोधित करून प्रत्यक्ष शेतकऱ्यांना पीक पाहणीसाठी इथं आपण आमंत्रित करतो. महाराष्ट्र आणि देशभरातले जवळपास आपण दोन हजार शेतकरी व विक्रेते बंधूंना इथं चार दिवसामध्ये बोलवलेले आहे. आजच्या दिवसामध्ये जे आलेले आहेत शेतकऱ्यांना इथं पाहायला कारले दोडक्यामध्ये नवीन वाहनं पाहायला मिळणार की जे व्हायरस रोगाला प्रति सहनशील आहेत. तसेच मसमिलॉन म्हणजे जे खरबूज म्हणतोय तर खरबूजमध्ये सुद्धा नवीन वाहनं कंपनीने संशोधित केली की जे आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना नक्कीच फायदेशीर ठरणार आहेत. कारण की कसं असतं, बियाण्याचं हे प्रत्यक्ष जोपर्यंत शेतकरी पाहत नाही, त्याचा परफॉर्मन्स प्रत्यक्ष जिथं जमिनीवर पाहत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांचा विश्वास होत नाही. तो तोच एक मुद्दा लक्षात ठेवून कंपनीने आणि नियोजन इथं क्रॉप शोचं केलेलं आहे की प्रत्यक्ष या, प्रत्यक्ष तुम्ही पहा त्या झाडाची वाढ, उत्पादन, फळाची क्वालिटी, गुणवत्ता या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रत्यक्ष इथं फील्डवर पाहायला मिळतात, जेणेकरून शेतकऱ्याला त्याच्या शेतावर योग्य प्रकारे उत्पन्न घेण्यास मदत होणार आहे.
बरोबर आहे, कारण त्या शेत खरं तर या कृषी महोत्सवाच्या माध्यमातून किती फळ पिकं आणि पालेभाजी त्या ठिकाणी महोत्सव या ठिकाणी भरवला आहे?
यापुढे आता सरांनी जे सांगितलं की जवळपास पाचशेच्या वर वाहनं आपण विविध प्रकारच्या भाजीपाला व फळपिकांचे लावलेले आहेत आपण.
त्यात नवीन कोणतं एखादं वाण आणले की कलश सीडच्या माध्यमातून?
कलश सीडच्या माध्यमातून ढोबळीमध्ये आपण सोळा झिरो एक म्हणून हायब्रिड ढोबळीचं वाण आहे जे इथं आपण लावलेलं आहे, तर ते सुद्धा पाहायला मिळणार आहेत. कांद्याचे अजून चार वाणं जे आहेत की उन्हाळी आणि पावसाळी कांदा लागवडीसाठी हायब्रिड वाणं जे आहेत की पावसाळ्यासाठी रेड पॅशन दोनशे अठ्ठावन्न नंबरचा आहे की तो हायब्रिड वाण हा शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर आणि वा उत्पन्न देणार आहे.
फायदेशीर ठरला तो. आता खरं तर उन्हाळा हंगाम सुरू होतो, या ठिकाणी अनेक खरबूज आणि कलिंगडच्या या ठिकाणी लागवड होते.
हो,
बॉबी खरबूजला खूप मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांची मागणी आहे. त्या पद्धतीनं कलेच्या माध्यमातून कोणतं पीक सीड्स आणल्या ठिकाणी
बरोबर. हा, ते इथं आपण जवळपास प्रत्यक्ष शेतकऱ्यांना प्लॉट पण आपण इथं रेडी केलेला आहे. प्रणव नावाचे वाण आहे आणि सोबत चौदा पंच्याण्णव म्हणून आपलं एक खरबूजचं नवीन वाण आहे की जे शेतकऱ्यांसाठी फायदेशीर राहणार आहे.
कसं ॲव्हरेज कसं असणार आहे त्या शेतकऱ्यांसाठी काय सर
कसं असतं, पिकाचं नियोजन हे शेतकऱ्याचं नियोजन आणि हवामानाची साथ या दोघी गोष्टींवर अवलंबून असतं. तर जवळपास कलिंगड म्हणा किंवा खरबूज म्हणा, तर यांच्यासाठी जो उत्पन्न आहे हे शेतकऱ्याचं मेहनत आणि हवामानाची साथ नक्कीच बियाण्याची उत बियाण्याचा सपोर्ट तर असतो.
त्याच्यावर ते?
चांगलं बियाणं जर आहेत तर त्याचं नक्कीच उत्पन्न हे शेतकरी चांगल्या प्रकारे काढू शकतात.
तर खरं तर माझ्याबरोबर वैभव सर आहेत की जे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या बांधावरती पोहोचतात, शेतकऱ्यांना जिथं अडचण येते ते तिथं सातत्यानं मदत करतात. तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना खरं तर खूप मोठी मदत मिळते आहे. कंपनीचं काम म्हणून करण्यापेक्षा तुम्ही एक शेतकरी बांधव म्हणून लोकांपर्यंत खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न करताय. आज कृषी महोत्सवाचं माध्यम तुमच्या कलेचा कृषी महोत्सव होतोय, या माध्यमातून शेतकऱ्यांना खरं तर काय संदेश द्याल सर?
मी प्रत्येक शेतकऱ्यांना असा संदेश देईल की सी is billing, बघितल्याशिवाय, डोळ्यानं बघितल्याशिवाय आणि कानानं ऐकल्याशिवाय काही साध्य होत नाही. तर मी प्रत्येक शेतकरी बांधवांना पुढच्या वेळेस विनंती करतो की जालन्याच्या क्रॉप शोला या, या ठिकाणी प्रत्येक व्हरायट्या बघा, तुम्हाला प्रत्येक कोणत्या ना कोणत्या तरी व्हरायटी त्या ठिकाणी तुम्हाला नवीन पाहायला भेटणार आहे, जे की रोगप्रतिकारशक्ती असेल, यील्ड देणारी चांगली असेल.
नवीन पाहायला मिळाला
आल्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही तुमच्या रानात पीक घेताल ते वेगळं समाधान, पैसे तर भेटणारच आहेत, पण जर तुम्ही क समाधान फा खूप महत्त्वाचं आहे.
तर समाधान खूप महत्त्वाचं.
आणि जर कलशवर तुमचा भरपूर ट्रस्ट आहे तर तुम्ही तो विश्वास सार्थ ठेवणार आहेत. म्हणून मी प्रत्येक शेतकऱ्याला आवाहन करतो की पुढच्या वर्षी येताना तुम्ही कलश सीडच्या या क्रॉप शोला नक्की त्या ठिकाणी व्हिजिट करा.
खरं तर माझा एक वेगळा प्रश्न सर असेल तुमच्यासाठी, तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावरती पोहोचताय, शेतकऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नाशी तुम्ही निगडीत असतात, सातत्यानं शेतकऱ्यांना या कलश सीडच्या माध्यमातून जे फळपिकं घेतली जातील किंवा आपण ग्रामीण भागामध्ये तरकारी म्हणतो, यासाठी पीक घेत असताना काय अडचण येतात शेतकऱ्यांना साधारण?
कसं असतं सर, <clears throat> आता पहिली गोष्ट हवामान असते, शेतकऱ्यांचा बियाणं निवडीचा कल वेगवेगळा असतो, पण ज्यावेळेस आम्ही जातो त्यांना सांगतो की हे तुम्ही बियाणं लावा, ह्या वातावरणात निश्चित तुम्हाला त्या ठिकाणी फायदा देईल. शेतकरी त्या ठिकाणी विश्वास ठेवतात आणि तो विश्वास कलश कंपनीचं बियाणं सार्थ ठरतं की जेणेकरून बिकट परिस्थिती, हवामान कसंही असू द्या, त्या ठिकाणी त्यांना चांगल्या प्रकारे यील्ड उत्पादन त्या ठिकाणी निघतं. म्हणून अजून शेतकऱ्याचा त्या ठिकाणी विश्वास असतो. आमच्या कलश कंपनीचे एकच वाच वाक्य आहे, विश्वास बुवाई की, म्हणजे विश्वासाची पेरणी त्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्याच्या मनात, रानात आणि शेतात करतो. त्यामुळे शेतकरी आमच्या कलश कंपनीवर खूप खुश आहे.
खरं तर कलशच्या माध्यमातून अनेक शेतकरी जो तुम्ही जोडले गेले, साधारण सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये किती शेतकरी कलशनं जोडले?
खूप सर, बघायला जर गेलं तर कमीत कमी सोलापूर जिल्हा जर बघायला गेलं तर कमीत कमी आपल्याबरोबर एक दोन ते अडीच लाख शेतकरी आपल्याबरोबर जोडले गेलेले
अनेक शेतकऱ्यांना खरं तर समृद्ध करण्याचा प्रयत्न केला तुम्ही. मोठे शेतकरी असतील तर ते ठीकच आहे, परंतु जे काही फळपीक घेतो तो शेतकरी छोटा असतो, जे छोटं रान असतं, अडीच एकर असेल, दोन एकर असेल, त्यामध्ये तो खरं तर शेतकरी छोटं पीक घेतो, मग कलिंगड लागवड असते ना, फळपीक लागू असेल, असे अनेक स- शेतकरी तुम्ही समृद्ध केले असतील. असा एखादा अनुभव आहे की जो शेतकऱ्यांना आर्थिक उन्नतीसाठी खूप तुम्हाला प्रयत्न केला?
आहे. आहे आहे सर. एक यावर सांगतो मी, तीन वर्षाखाली मंगळवारी एक भोसले नावा शेतकरी होते, ते माझ्याकडे आले, मला म्हणले कलिंगड करायचं. म्हणलं दादा कलिंगड करू नका, तुम्हाला एक आयडिया सांगतो, तुम्ही अगोदर भांडवलात त्यानंतर आपण हे करू.
बरोबर.
तर त्यांना मी एक एकर मुळा, एक एकरमध्ये एक लाख मुळा बसवायला सांगितला, त्यांनी बसवला आणि त्यांना फक्त पस्तीस दिवसात साडेतीन लाखाचं उत्पादन झाले. ते दादा आता मुळ्याशिवाय दुसरं काय करतच नाही. त्या दादांनी आज तीन वर्षामध्ये स्वतःचं एक छान घर, सा आठ साडेआठ लाखाचं घर बांधलेलं आहे, दीड एकर शेती आहे, त्याच्यावर ते खुश आहात.
म्हणजे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना आर्थिक समृद्ध करण्याचं काम तुमच्या माध्यमातून आणि कलश सीडच्या माध्यमातून होत आहे. खरं तर आज या ठिकाणी जालना या शहरामध्ये कलशच्या माध्यमातून वेगवेगळे प्रयोग या ठिकाणी होत आहेत, जे काही आपण म्हणतो की वातावरणाचा बदलता परिणाम असेल, हवामानाचा बदलता परिणाम असेल आणि त्या माध्यमातून शेतकरी सातत्यानं आर्थिक अडचणीमध्ये येऊ शकतो, हे अनेक उदाहरणं आपण ग्राउंड लेवलला पाहिलेत. मात्र या ठिकाणी कंपनी वेगवेगळ्या वातावरणामध्ये आणि कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांसाठी आर्थिक फायद्याचं कसं नियोजन होईल त्या पद्धतीने वेगवेगळे प्लॉट्स या ठिकाणी केलेत. आपण त्या प्लॉट्स वेगवेगळ्या ठिकाणी आपण जाऊन पाहणार आहोत. मात्र नेमका कृषी महोत्सव कसा आहे, त्याचा लाभ शेतकऱ्यांना कशा पद्धतीने होतोय याची माहिती या ठिकाणी कलश सीडच्या पदाधिकारी जे काय अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळते. मात्र शेतकऱ्यांना कलश सीडच्या माध्यमातून आव्हान आहे की निश्चितपणे ज्यावेळेस पुन्हा हा कलश महोत्सव असेल त्यावेळेस या कलश महोत्सवाला प्रत्यक्ष पाहणी करावी असं आव्हान कलश सीडच्या माध्यमातून आपणास करता येत आहे. कॅमेरामॅन दत्ता मानेसह बालाजी फुगरे, Parivartan News, जालना.